आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
राजापूरवाडीमधील खुनातील आरोपीला फाशी द्या, कुरुंदवाड पोलीस ठाण्याला महिलांचं निवेदन. राजापूरवाडी येथील मंगल गायकवाड या विवाहितेचा चहा करून दिला नाही म्हणून दोरीने गळा आवळून आरोपी पती रमेश गायकवाड यांनी खून केला. ही घटना शनिवारी दिनांक तेवीस रोजी सायंकाळी घडली होती. मंगल हिच्या रक्षा विसर्जनानंतर या घटनेच्या निषेधार्थ महिला वर्गातून उद्रेक होऊन आरोपीच्या घरावर महिलेचा मोर्चा काढला. या मोर्चाला वेळीच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे यांनी थांबवलं, त्यामुळे पुढे होणारा अनर्थ टळला. मंगल हिला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे या मतावर महिला ठाम राहिल्या. शिवाय आरोपी रमेश गायकवाड याला मदत करणाऱ्या नातेवाईकांना सुद्धा अटक करून सह आरोपी करावे अशी मागणी महिलांनी निवेदनाद्वारे कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत निरावडे यांना दिले. निवृत्त हवालदार भीमराव चव्हाण यांचा आरोपी नातेवाईक असल्याने प्रत्येक गुन्ह्यात पोलीस स्टेशनकडून दिलजमाई केली जात असल्याची तक्रारही महिलांनी व्यक्त केली. सदरच्या निवेदनाच्या प्रती वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.